मित्रांनो, I C I C I Lombard या कंपनीने जे शेतकऱ्यांचे पीक विम्याचे जे अर्ज रिजेक्ट केलेले होते ते अर्ज परत एकदा अप्रुव्हल करण्यास सुरुवात केलेली आहे. तर जवळपास बारा हजार सातशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांचे अर्ज हे रिजेक्ट करण्यात आलेले होते. शेतकऱ्यांना कुठलीही पूर्वसूचना न देता हे अर्ज रिजेक्ट झालेले होते. तर आता हे अर्ज मंजूर करण्यास सुरू झालेले आहे, परंतु मंजूर करण्यासाठी शेतकऱ्याला एक स्टेप करायची आहे. ती कोणती स्टेप आहे, त्याचबरोबर मित्रांनो कोणत्या जिल्ह्यातील हा प्रश्न आहे, त्याचबरोबर आता ह्या अर्ज अप्रुव्हल झाल्याच्या नंतर हे अर्ज जवळपास कधीपर्यंत पीक विम्याच्या याच्यामध्ये लिस्टमध्ये येतील, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सुरेश, स्वागत आहे Krishiman YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्हाला देखील काही प्रश्न असतील तर डायरेक्टली इंस्टाग्रामला मेसेज करून विचारू शकता. इंस्टाग्राम I D description बॉक्समध्ये दिलेला आहे. तर मित्रांनो, एकंदरीत बघायचं झालं तर आपण आज ज्या जिल्ह्याविषयी माहिती घेणार आहोत तो जिल्हा म्हणजे धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्यातील जवळपास बारा हजार सातशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांचे जे सामायिक क्षेत्र आहे, जे सामायिक खातेदार शेतकरी आहेत, अशा शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेला होता. तर मग जवळ जवळपास हे जे बारा हजार सातशे पंच्याहत्तर शेतकरी संख्या आहे तर याचे जे सामायिक क्षेत्र असल्यामुळे याचे अर्ज हे रिजेक्ट करण्यात आले. यांना कुठला मेसेज नाही, कुठलीही पूर्व सूचना नाही वगैरे वगैरे, म्हणजे यांना माहीतसुद्धा नाही की आमचे अर्ज रिजेक्ट झालेले आहेत. मग एक सर्वे झालेला आणि त्यानुसार त्यांना कळलं की बुवा आमचे अर्ज रिजेक्ट झालेले आहेत. मग I C I C I Lombard कंपनीच्या जे जिल्हाधिकाऱ्यांनी म्हणा किंवा जे पीक विम्यासाठी जे झटत राहतात त्यांच्यातर्फे म्हणा यांच्यावर प्रेशर टाकण्यात आलेला आणि या प्रेशर अंतर्गत ज जवळपास I C I C I Lombard कंपनीने आता ही जे पीक विम्याचे अर्ज आहेत ते आम्ही अप्रुव्हल करूत, तर शेतकऱ्यांनी एक स्टेप करायची असं त्यांनी सांगितले. तुम्ही जिथं अर्ज केलेले होते किंवा जिथं तुम्ही ऑनलाईन पीक विमा भरला होता त्या सी एस सी केंद्रावर जायचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि तिथे रिवर्ट रिव्हर्टेड किंवा रिजेक्टेड या दोन ऑप्शनपैकी एका ऑप्शनमध्ये जर तुमचा अर्ज आलेला असेल ते चेक करायचं आहे आणि ते अर्ज जर आलेला असेल तर त्याची त्याची त्रुटी भरून काढायची आणि त्रुटी भरून तुम्हाला ते परत एकदा सबमिट करायचं आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तुमचा अर्ज हा अप्रुव्हल केला जाईल असं देखील त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे एकंदरीत बघायचं झालं मित्रांनो, सामायिक क्षेत्र असलेले शेतकऱ्यांनासुद्धा पीक विमा काढण्याचा हक्क आहे. शेतकऱ्यांनी तेच केलं, सामायिक खातेदार असूनसुद्धा त्यांनी आपला पीक विमा जे पैसे भरून काढलेला आहे. आणि कंपनीचं एक काम होतं की बाबा शेतकऱ्यांना एस एम एसद्वारे कळवायचं किंवा तुमचा अर्ज रिजेक्ट झाला किंवा तुम्ही शेतकऱ्यांना इतर काही गोष्टींच्या अंतर्गत शेतकऱ्यांना सांगायचं होतं की बाबा तुमचा अर्ज हा रिजेक्ट झालेला आहे, तुम्ही म्हणजे एक एकंदरीत बघा, एक तर बघा ना, एक तर सामायिक क्षेत्रवाल्यांनी त्यांनी पीक विमासुद्धा काढलेला आणि पीक विमा काढलेला त्यांचे अर्ज रिजेक्ट झाले. एक तर पूर्वसूचना नाही, कुठला एस एम एस नाही वगैरे काहीच नाही, कॉल नाही, काहीच नाही. आणि त्यातल्या त्यात पैसे भरलेले असूनसुद्धा जे रिफंड आहे तीसुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित करण्यात आलेली नव्हती. मग एकंदरीत बघायचं झालं मित्रांनो जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश दिले, वारंवार दोन तीन वेळेस आदेश दिले तरीसुद्धा I C I C Lombard कंपनीतर्फे कुठलाही रिप्लाय वगैरे आलेला नाही किंवा त्यांनी अर्ज अप्रुव्हल करणं सुरू केलं नव्हतं किंवा काहीच केलं नव्हतं. मग एकंदरीत मित्रांनो ज्या त्यांच्यावर कंपनीवर प्रेशर आणण्यात आला आणि त्या अंतर्गत कंपनीला या या तारखेपर्यंत तुम्ही पीक विम्याची म्हणजे पंधरा जानेवारीपासून अशी चर्चा होती की शेतकऱ्यांच्या खात्यावर रक पीक विम्याची रक्कम वितरित होईल. मग जिल्हाधिकाऱ्यांमार्फत प्रेशर आणण्यात आला की बाबा तुम्ही जे हे रिजेक्ट केलेले अर्ज आहेत त्याचे काहीतरी करा आणि अप्रुव्हलसाठी हे करा. मग रिजेक्टेड किंवा रिव्हर्टेड या ऑप्शनमध्ये तुमचे सी एस सी तुम्ही जिथं अर्ज केला होता तिथं जायचं आहे. ते या दोनपैकी एका ऑप्शनमध्ये ते तुमचा अर्ज दिसणार आहे. जर रिजेक्ट झालेला असेल, तुम्ही देखील सामायिक क्षेत्रवाले असाल तर तिथं जाऊन तुमची जी त्रुटी त्यांनी सांगितलेली आहे तर त्रुटी भरून काढायची आणि अर्ज परत एकदा सबमिट करायचा आहे. ही होती छोटीशी माहिती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या ज्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. अशीच नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. धन्यवाद.